कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
श्रीराम वाचन मंदिर सावंतवाडी इथं कल्पना बांदेकर लिखित प्रभा प्रकाशन प्रकाशित जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. कल्पना बांदेकर लिखित प्रभा प्रकाशन प्रकाशित जपलाला कनवटीचा या काव्यसंग्रहाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी शिवाजी विद्यापीठ मराठी विभाग प्रमुख तथा बोलीभाषा अभ्यासक डॉक्टर नंदकुमार मोरे, प्राध्यापक प्रवीण बांदेकर, अजय कांडर, प्राध्यापक डॉक्टर शरू आसोलकर, मधुकर मातोंडकर, सामाजिक कार्यकर्ते रमेश बोंद्रे, ॲडव्होकेट पुष्पलता कोरगावकर, दादा मडकईकर, संध्या तांबे, विठ्ठल कदम, अनिल जाधव, कुमार कांबळे, मनोहर परब, दीपक पटेकर, रामदास परब, बंड्या धारगळकर, प्रकाश तेंडोलकर, रवी जाधव, ओंकार तुळसुलकर, सरिता पवार, मृणालिनी कशाळीकर, ज्योती तोरसकर, प्रज्ञा मातोंडकर, प्रतिभा चव्हाण, मेघना राऊळ, स्नेहा कदम, रामा वाडकर, संपत देसाई, दीनानाथ बांदेकर, वृषाली सामंत, मीत भोगवीर आदींसह बांदेकर कुटुंबीय उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैभव खानोलकर, प्रास्ताविक अजय कांडर यांनी केलं.
म्हटल्यानंतर ती लिखाणामध्ये फार कठीण होते. बोलताना सोपी वाटते, पण लिखाण करताना त्याचा इतका त्रास होतो की तो परफेक्ट अगदी अचूक शब्द यायला लागतो. त्यामुळे त्याचाही त्रास मला थोडा झाला. परंतु अगदी माय माऊली चुलीर चायचा आगान ठेव केलंय, चूल माझी वली वली रातभर उन्हा दुखा गाळी. चुलीर चायचा आदान ठेव केलंय, चूल माझी वली वली रातभर उन्हा दुखा गाळी. बाई झाला तरी काय तुझा, आणि अशी रुसान बसतोस तर खाऊचा तरी काय? बाबा पुता केलंय तेव्हा चूल माझी बोलती झाली, बाबा पुता केलंय तेव्हा चूल माझी बोलती झाली. सावतीने नियाय साठले कल कुदळीन फोडल्यानी माका तडे तडे मागील दारे माथयेची ढेकरा टाकल्यानी. काळजात माझ्या धस्स झाला, काळजात माझ्या धस्स झाला, रातभर डोळ्यात डोळ नाही लागलो. बाई चूल हाडलंय तर चुली असतली केव्हा तरी खायच्या चाय पाणी, पण अख्ख्या घराचा जेवण माऊली तुझ्यावरच की शिस्ताला. पुसते डोळे लात कामाक दळीदार बांधला तेव्हा तुझ्या जीवार कांजी पोळ खाऊन दिस ढकलले. दळीदार बांधला तेव्हा तुझ्या जीवार कांजी पोळ खाऊन दिस ढकलले. पोटात भुकेन आगीचो डोंग उसळलो तेव्हा तुझ्यावरच केला टमाटा प्यायची जेवण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.